नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी चटपटीत अशी डिश घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मिर्ची भजे. पण हे मिर्ची भजे रेग्युलर भजे न करता मी त्याच्यामध्ये युनिक मसाला भरना भरणार आहे. तर तो मसाला अगदी छान आहे आणि चव खरंच खूप छान आहे, तर नक्की ट्राय करा. तर ते आहे म्हणजे आपलं लसण, जिरं आणि मीठ. तर हे छान असं खलबत्त्यात आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी मिरच्या छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मधोमध काप करून घ्यायचं आहे. काप केल्यानंतर साईडला ठेवून देऊया आणि मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. ते म्हणजे लसण, जिरे आणि मीठ. लसण आपल्या सेहतसाठी खूप छान असतं आणि कच्चा लसण तर अजून छान असतो. तर मिरचीमध्ये आपण हा जर फील केलात ना, चव तर इतकी भन्नाट लागेल आणि आपल्या सेहतसाठी पण अगदी छान आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता मी छान असं कुटून घेतलेलं आहे. आपण जर आपल्याकडे घाई असेल ना तर आपण मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकता. तर मी आता अशा पद्धतीने आपल्याला हा लसूण त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. छान असा पातळसर आपल्याला पूर्ण मिरचीच्या मध्ये तो मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी छान अशी आपल्याला ही मिरची लागेल. अशा प्रकारचा मिरची भजा आपण पहिले खाल्लेला नसेल तर ह्या नवीन पद्धतीने आपण ट्राय करा, नक्की आवडेल आपल्याला आणि आपल्या सेहतसाठी पण खूप छान आहे. तर आता बेसन पीठ आपण इथे भिजवून घेऊया. बेसन पीठ भिजवण्यासाठी छान असं बेसन पीठ घेऊन घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला त्याचं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं मिश्रण तयार करायचं नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. तर आता मी काय केलं, सर्वात आधी कढईमध्ये एका साईडला तेल ठेवून दिलं. म्हणजे काय होईल, आपण बेसन पीठ छान असं फेटलं ना लगेच आपण त्याचे भजे कढईमध्ये घालून घेऊ शकतो. तर आता गॅसची फ्लेम कमी ठेवून छान असं तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण हे बेसन पीठ जे आहे ते भिजवून घेऊया. आता मी त्या खलबत्त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं ज्याच्यामध्ये आपण मसाला कुटला होता ना, तर त्याने काय होईल, सगळ्या बेसन पिठाला पण छान अशी चव येईल. तर छान असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जिरं तर ऑलरेडी आपण मिरचीमध्ये घातलेलं आहे म्हणून जिरं काही घालणार नाही आहे. आणि थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा जर आपल्याला घालायचा नसेल तर आपण तेल देखील घालून घेऊ शकता. फक्त काय करायचं आहे आपल्याला, बेसन पीठ आहे ना छान असं फेटून घ्यायचं आहे जवळपास पाच मिनटं. त्याने काय होईल, अगदी फ्लफी होईल आपले भजे आणि जसे हॉटेलमध्ये भेटतात ना अगदी तसेच चव पण होती त्याची. तर चला मग आता आपण बेसन पीठ जे आहे ते भिजवून घेतलेले आहे, आता आपण त्याची मिरची भजे तळून घेऊया. तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला बेसन पीठ छान असं रेडी करून घ्यायचं आहे आणि मिरची लगेच त्याच्यामध्ये डीप करून आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायची आहे. तर आता बघू शकता बेसन पीठ आपलं अगदी व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे, म्हणजे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट झालेलं नाही आहे. जर पातळ झालं ना तर काय होईल, पूर्ण मसाला बाहेर येऊन जाईल आणि जास्त घट्ट झालं ना तर मिरचीमधून कच्ची राहण्याची शक्यता असते.
तर त्याच्यामुळे असं ह्या कन्सिस्टन्सीमधलं आपलं बेसन पीठ जे आहे ते भिजवलं गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे सर्व आपल्याला भजे जे आहे ते तळून घ्यायचे. छान असं गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवून नंतर हाय करून खरपूस असे त्याला तळून घ्यायचे. तर हे मिरची भजे आमच्याकडे जर खिचडी असली ना तर नक्की हे भजे होतातच आणि फिक्के असल्यामुळे सर्व छान असं एन्जॉय करतात. तर यापूर्वी पण आपण असा मिरची भजा खाल्लेला आहे का? कारण फर्स्ट टाईम असेल ज्याने की त्याच्यामध्ये आपण हे लसण वगैरे भरून मिरची खाल्लेली आहे. तर नक्की ट्राय करा, आपल्याला खरंच खूप ही रेसिपी आवडेल. एक दोन मिरची जरी आपण आपले रेग्युलर जर भजे करत असेल ना तर एक दोन मिरची पण आपण ट्राय करू शकतात. सर्वात आधी आपल्याला चव आवडते की नाही आणि नंतर आपण जास्त क्वांटिटीमध्ये तयार करू शकतात. पाहुण्यांना पण आपण ही नवीन डिश देऊ शकतात. अगदी छान असं चहासोबत एन्जॉय करू शकतात. आमच्याकडे खिचडी म्हटलं की हा मेनू तर नक्कीच असतो. मी आता आपल्याला ही मिरची जी आहे ती कट करून दाखवते. बघू शकतात मधून मसाला जो आहे तो पूर्ण मिरच्यांमध्ये अगदी व्यवस्थितरित्या मी भरलेला आहे. तर चव ही जी कच्च्या लसणाची आहे ना ती अगदी खूप सुरेख लागते. आणि छान मी आता काय केलेलं आहे, खिचडी तयार केलेली आहे. गरमागरम खिचडीवर छान अशी तुपाची धार घातलेली आहे आणि गरमागरम हे भजे त्याच्यासोबत सर्व केलेले आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाले ना तर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.